हे आहेत माझ्या इयत्ता दुसऱ्या वर्गातील विद्यार्थी तर या विद्यार्थ्यांना मी एक टास्क दिलेलं होतं की यांनी यांच्या नावाचं स्पेलिंग जर पाठ केलं तर मी यांचा व्हिडिओ बनवणार नावाचं स्पेलिंग सांगते वेळी आहे ना हो ना तर मग पाठ केला सगळ्यांनी सांगणार मग स्पेलिंग तर चला सांगा मग वेरी गुड <laughs> केस यम आर टी स्मिता के आर एस एच ओ आर किशोर आर ए टी एच ओ डी राठोड यर ए आर डी आर के एतिका यश ए आर ए ओ एथो

एच पार एस यू एन आय एल सुनील आर ए टी एच ओ आ, डी राठोड पी ए डब्ल्यू टी यू पप्पू एम ए एम ए आर ओ टी आर मारुती आर ए टी ओ डी राठोड जी ओ पी ए एल गोपाल एम आर टी एच यू एन मुथुन जे ए डी काय होते आी ए

राठोडजण तुझ्या बाबाच येत नाही कधी पाठ करणार काल, काल पाठ करणार उद्या उद्या पाठ करणार ना मग आता तुझं सांग